नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. मित्रांनो, या ठिकाणी आपलं निकाल लागलेला आहे आरोग्य विभागाचा, ज्याच्यामध्ये काय अपडेट दिलेला आहे बघू शकता. आरोग्य सेवा आयुक्तालय यांचा हा निकाल लागलेला आहे, ज्याच्यामध्ये गट क गट ड संवर्गातील सरळ सेवा भरती याच्याबद्दल प्रसिद्ध पत्रक दिलेलं आहे आणि काही पदांचा या ठिकाणी निकाल लागलेला आहे, तो आपण या ठिकाणी बघू शकता. दाखवतो मी तुम्हाला या ठिकाणी की काय काय निकाल लागलेला आहे, कशा प्रकारे पद्धतीने या ठिकाणी काय निकाल लागलेला आहे. तर या ठिकाणी विषय दिलेला आहे गुणवत्ता आणि निवड याद्या प्रसिद्ध करण्याबाबत. आपल्याला माहित आहे सात बारा ते बारा बारा या तारखांना आयोजित करण्यात आली होती परीक्षा, तीस अकरा ते सात बारा आणि बारा बाराला. तर या ठिकाणी ऑनलाईन परीक्षेअंती मे T C S I O N यांनी गट क संवर्गातील खालील दहा पदांची निवड यादी, प्रतीक्षा यादी आणि गुणानुक्रम प्राप्त गुणांची यादी सादर केलेली आहे. त्यानुसार अंतिम अंतिम निवड यादी, प्रतीक्षा यादी आणि गुणानुक्रमे प्राप्त गुणांची यादी याद्वारे प्रसिद्ध करण्यात येत असून त्यामध्ये नियमानुसार आवश्यक ते बदल करण्याचे सर्व अधिकार विभागास राहणार आहेत. लक्षात ठेवा काय सांगितलं आहे त्यामध्ये. तसं त्या अनुषंगानं कोणाचाही दाव्याचा विचार करण्यात येणार नाही. या ठिकाणी कोणकोणते आदेश दिलेले आहेत बघा. एक आहे आहार तज्ज्ञ, दुसरा आहे कनिष्ठ अवेक्षक, तिसरं मोल्ड रूम तज्ज्ञ, रेडिओग्राफी तंत्रज्ञ, नळ कारागीर, वरिष्ठ सुरक्षा सहाय्यक, दंत सहाय्यक. तर मित्रांनो, काही ठिकाणी तर असं झालं की दंत सहाय्यक नावाचे जे पद आहेत त्या पदांच्या जागा सुद्धा त्या ठिकाणी त्यांना मिळालेल्या नाही आहेत. नंतर आहे कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक एच ई एम आर यांची सुद्धा लागलेली आहे, हिस्टोपॅथी तंत्रज्ञ, गृहनिर्माण वस्त्रपाल आणि ग्रंथपाल. ते छोटे छोट्या जागा होत्या, कमी जागा होत्या, यांचे रिझल्ट या ठिकाणी जाहीर झालेले आहेत. तर या दहा पदांच्या जाहीर रिझल्ट या ठिकाणी जाहीर झालेले आपण बघू शकता. यांनी अजून महत्त्वाच्या सूचना अशा दिलेल्या आहेत की प्रस्तुत अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादीमध्ये एकास दोन याप्रमाणे प्रतीक्षा यादीमध्ये उमेदवार घेतलेले आहेत. म्हणजे किती, एका जागेसाठी दोन उमेदवार या ठिकाणी घेतलेले आहेत. सदर यादीत तिन्ही उमेदवार कोणत्याही कारणास्तव नियुक्ती जर अपात्र ठरले तर या ठिकाणी गुणानुक्रमे प्राप्त गुणांच्या यादीतून पुढील उमेदवाराचा विचार करण्यात येणार आहे. कदाचित एखादा दोघांजवळ डॉक्युमेंट असतील, एखादा ऑलरेडी जॉईन झाला असेल तर जरी तुमचं नाव यादीत नसेल तरी खालून वर तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता. त्यासाठी मित्रांनो, कोणत्या पदासाठी कोणाचं काय आहे हे अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्हाला हे चॅनल सबस्क्राईब करणं आवश्यक आहे, कारण की या ठिकाणी एवढे अपडेट्स तुम्हाला बाहेर कुठं मिळू शकणार नाही, तेवढे अपडेट्स या ठिकाणी आपण तुम्हाला देणार आहे. या अंतिम यादीमध्ये प्रतीक्षा यादीमध्ये जाहिरातीतील नमूद मुद्दा क्रमांक नऊ नुसार एकूण गुणाच्या किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त केलेल्या उमेदवाराचाच विचार करण्यात आलेला आहे. अंतिम निवड यादीतील उमेदवारांची कागदपत्र पडताळणी करूनच नियुक्ती देण्याचे वेळापत्रक आपल्या या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येणार आहे, असं आयुक्तालयाच्या माध्यमातून या ठिकाणी कळवण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आता कोणता निकाल लागलाय, काय निकाल लागलेला आहे या ठिकाणी आपण बघूया.
तर या ठिकाणी पूर्ण जे निकालाची आपल्यासमोर या ठिकाणी यादी आलेली आहे. तर ही जी यादी आहे बघा, ही यादी वेटिंग लिस्ट आणि सिलेक्शन लिस्ट आहे जिनिसची, अशा भरपूर याद्या यामध्ये आलेल्या आहेत. तर ह्या याद्या आपण या ठिकाणी बघूया, ज्याच्यामध्ये तुम्हाला ही लिंक जी दिलेली आहे मी हे डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही या लिंकवर जाऊन ह्या सर्व याद्या काय करू शकता, डाउनलोड करू शकता. या ठिकाणी संपूर्ण दिलेल्या आहेत. गट क संवर्गातील वस्त्रपाल यांची यादी, हिस्टॉलॉजी यांची यादी, मोल्डरूम यांची यादी, आहार तज्ज्ञ यांची यादी, गृह वस्त्रपाल, कनिष्ठ आवश्यक तांत्रिक कनिष्ठ एच एम आर यांची यादी, ह्या सगळ्या याद्या या ठिकाणी आपल्या काय समोर दिलेल्या आहेत. तर यांचे जे वेगवेगळे कट ऑफ आहेत ते आपल्या समोर दिलेले आहेत. एक जण सिलेक्ट केलेले आहेत आणि दोन जण त्या ठिकाणी वेटिंग लिस्टमध्ये घेतलेलं आहे. एकाच दोन म्हणजे या ठिकाणी जागा होते इथं तीन जागा, या तीन जागेपैकी दोन जागांना या ठिकाणी काय घेतलेलं आहे, वेटिंग लिस्टसाठी घेतलेलं आहे. तर हे यादी तुमच्यासमोर घेतलेली आहे. तर ह्या याद्या तुम्ही डाउनलोड करण्यासाठी या टेलिग्राम चॅनल, तसंच आपलं टेलिग्राम चॅनल आहे ॲट the rate Pariksha update, काय आहे ॲट the rate परीक्षा परीक्षा अपडेट या टेलिग्राम चॅनलवर आपण सर्व याद्या टाकत असतो. तर या ठिकाणी मित्रांनो तुमच्यासमोर हे जे आहे junior technical H M R Pune transport या ठिकाणी वेगवेगळ्या यांचा एकशे बत्तीसवर यांचा कट ऑफ लागलेला आहे. यांचा एकशे दोनवर वेटिंग लिस्ट या ठिकाणी ट्रान्सपोर्ट पुणे वेटिंग लिस्ट एकशे दोनवर या ठिकाणी आहे. बाकी गुणानुक्रमे इतर जे विद्यार्थी आहेत त्यांची यादीसुद्धा यांनी सोबत दिलेली आहे की जेणेकरून वेटिंग लिस्टमध्ये या ठिकाणी हे सर्व काय टाकता येतील. तर हे जे वेबसाईट आहे या वेबसाईटवर जाऊन तुम्ही इतर सर्व पदांच्या काय याद्या डाउनलोड करू शकता. तसंच मित्रांनो या ठिकाणी डबल अकॅडमीतर्फे आपली आरोग्य सेवक आणि आरोग्य सेविका, आरोग्य सेवक आणि आरोग्य सेविका तसंच अंगणवाडी सुपरवायझर तसंच ग्रामसेवक यांच्या ऑनलाईन बॅचेससुद्धा आपण काय कंडक्ट केलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी या परीक्षेमध्ये मार्क्स कमी पडले असतील अशांनी अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आणि ज्यांचं सिलेक्शन झालं असेल अशांनी पटापट तुमचा फोटो मला हा माझा नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर काय पाठवायचा आहे. तसंच तुमचं काही जर प्रॉब्लेम असेल तर तो प्रॉब्लेमसुद्धा तुम्ही मला शेअर करू शकता, जेणेकरून या ठिकाणी सोल्युशन आपलं होणार आहे. तसंच ज्या पदांचा रिझल्ट आता बाकी आहे त्या पदांचा रिझल्ट या ठिकाणी आठ दिवसामध्ये लागणार आहे. मी तुम्हाला कालच सांगितलं होतं, मला वाटतं दोन दिवसा अगोदर सांगितलं होतं की तुमचा रिझल्ट या दोन तीन दिवसामध्ये लागणार आहे. तसंच इतर पदांचा सुद्धा रिझल्ट या दहा तारखेच्या आत या दहा तारखेच्या आत लागणार असल्यामुळे तुमचं सिलेक्शन त्या ठिकाणी आता काय फिक्स होणार आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ आपण पाहिला त्याबद्दल धन्यवाद. तसंच याच्यासोबत आपल्या आरोग्यसेवक आणि आरोग्यसेविकेच्या बॅचेससुद्धा सुरू आहेत आणि आरोग्यसेवकच्या बॅचेसमध्ये तुम्हाला सर्व लेक्चर लाईव्ह असणार आहेत, रेकॉर्डेडसुद्धा असणार आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला नोटसुद्धा फ्री असणार आहेत, ई बुक आणि तुम्हाला या ठिकाणी टेस्ट सिरीज ज्या टेस्ट सिरीज असणार आहेत ऑनलाईन पाच पाच ऑप्शनच्या टेस्ट सिरीज तुमच्यासाठी आपण तयार केलेल्या आहेत. लक्षात ठेवा, ज्यांनी टेस्ट सिरीज सॉल्व्ह केली नाही त्यांना नक्कीच या ठिकाणी नुकसान होऊ शकतं. त्यामुळे प्रत्येकानं टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायचे आहेत, जास्तीत जास्त गुण मिळवायचे आहेत. बाकीच्या ज्या फाईल्स आहेत, तुम्हाला जो टेलिग्राम ग्रुप मी सांगितला त्या टेलिग्राम ग्रुपवर मी अपलोड केलेला आहे. त्या टेलिग्राम ग्रुपची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर या ठिकाणी मित्रांनो आपण थांबतो. बाकी सगळं या ठिकाणी सगळ्यांचं अभिनंदन आणि लवकरच जेवढे रिझल्ट आहे ते ताबडतोब तुमच्यासमोर आणण्याचं या ठिकाणी मी काय प्रयत्न करणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.